अरे माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, पडिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया, योगक्षम त्यांचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया, पडिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणे विचारुनी, पडिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. विठ्ठल विठ्ठल भजं रुक्मिणी प्राण संजीवनंतम, परमधाम कैवल्यमेकं तुरीयं, प्रसन्नं प्रपन्नारत्यं देवदेवं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन दुसरे चरण संतादया. पांडुरंगा करो प्रथम नमन दुसरे चरण संतादया. रामकृष्ण हरी त्यांच्या कृपाने घटे जावे तारो, त्यांच्या कृपाने घटे जावे तारो. पांडुरंगा करो प्रथम नमन,
दुसरे चरण
रंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताजिया. रामकृष्ण हरी त्यांच्या कृपा.
कसे चाले तार त्यांच्या कृपा झाले, कसे चाले तार.
हरे सदा पंढरीनाथ पादाब्जभृंगं निवृत्तीश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वं महेंद्रायणितिरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन
नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
आदत्र
आदर देवादिये आदर जनावे देवादिये
आदत्रय जननी देवातिये आदत्रय जननी देवातिये.
त्यांच्या कृपा झाले कसे जावे सारो बाबाजी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण.
तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो नियाचा. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. पडिय देव भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी नावे. प्रस्तुत नाम संकीर्तनाकरता म्हणून दाखवलेला अभंग संत हृदय सम्राट विश्ववंद्य विश्वभूषण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देवक्षेत्र निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा पाच चरणाचा, किती चरणाचा? हा, बरेच कीर्तनकार चार चरणाचा अभंग घेतात. मी म्हणलं आपली दिंडी आहे म्हणून एक चरण जास्त. पाच चरणाचा अतिशय महत्वाचा आणि सोपा असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग अर्थदृष्ट्या पाहायला गेले, पाठांतर दृष्ट्या पाहायला गेले तर सोपा वाटतो, परंतु त्यातली मार्मिकता अति अवघड आहे. गुरु परंपरेमध्ये हा अभंग म्हटला जातो. तर तुकोबाराय आजच्या अभंगातून भगवंत आपल्या भक्तावर जे प्रेम करतो त्या प्रेमाचे लक्षण सांगताय. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी एक दोन गोष्टीचा परिहार द्यायचा तो असा की आजची सेवा ही किन्निमित्त आहे. बहुतेक करून सांगण्याची काही गरज नाही, आपण सर्वश्रुत आहे, ज्ञात आहे, परंतु वक्त्याच्या इति कर्तव्यता न्यायानं सांगणं जरासं गरजेचं आहे, उचित आहे, योग्य आहे, प्रासंगिक आहे ना माझं कर्तव्य आहे की आपलं थोरा मोठ्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं श्री क्षेत्र बामणोद गाव खूप सप्ताहात सप्ताह गावामध्ये मोठमोठे वक्ते आपल्या गावामध्ये आलेले आहे, कीर्तनकारही भरपूर आहे, गुणीजन मंडळही आहे.
फक्त ह्या वेळेलाच कसं काय आमच्या सुनील महाराजले बोलवलं काय माहिती, नाही तर गावकऱ्यावरच सर्व भागी जातं. आज बाहेरगावहून गुण या कार्यक्रमाकरता आलेले गुणीजन मंडळ आमचे सुनील महाराज बेटावतकर ते हजर आहे आणि आपल्या गावातील वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळणारे, वारकरी संप्रदायाचं मोठं प्रचार प्रसाराचं कार्य करणारे आमचे परमस्नेही हरिभक्तपरायण परमादरणीय रामेश्वरजी महाराज बामणोदकर संप्रदायाचं कार्य आणि सेवा करताय. लक्षात ठेवा, काळ इतका आणीबाणीचा आणि कठीण आलाय संप्रदायात, एक बुवा दुसऱ्या बुवाचं तोंड पाहत नाही, इतकं कठीण झालंय. तो बुवा म्हणतो तू लाख्या का मी कोट्या. पण आज आमचे महाराज कार्यक्रमावर येऊनही कीर्तनाकरता हजर झाले. हे केवळ भगवंताची निष्ठा, संप्रदायाची निष्ठा आणि तुम्हा आपलं सर्वांचं प्रेम. गुणीजन मंडळात आमचे हरिभक्तपरायण लोकेश महाराज फेगडे आपल्याच गावातले आहे. मग योगेश भाऊ आहे, इकडे बी योगेश भाऊ आहे, इकडे बी योगेश भाऊ आहे. गावातले सर्व प्रेमाची मंडळी आहे, चेअरमन आहे. बऱ्याच सप्त्यांमध्ये अशी गोष्ट असते की चेअरमन फक्त शेवटच्या दिवशी येतो, परंतु आपल्या गावाचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे धनुदादा बराटे तेही हजर असतात. ते हजर आहे त्याबद्दल मला पाहिजे तितका आनंद नाही वाटला, पण त्यांचे चिरंजीव आमचे हरिभाऊ बराटे तेही हजर राहिले. लक्षात ठेवा, शक्यतो अलीकडच्या काळामध्ये बापाच्या गळ्यात माळ असली तर पोराच्या गळ्यात बिलकुल माळ नसते. बापा मंदिरात तर पोरा दुकानावर. दुकान म्हणजे किराणा सांगतोय बरं, तुम्ही गैरअर्थ नका घेऊ. परंतु इथं मात्र गोष्ट आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. संप्रदायाचा वारसा चालवणारे आमचे गुरुजी हरिभक्तपरायण झाबरे गुरुजी, अनंत भाऊ आदी ही मंडळी, आमचे कोले काका पायी वारकरी आहे, सर्वच जण आहे. अरुणदादा आदी काही ज्येष्ठ, आता ज्येष्ठ नागरिक झाले का? हा, ज्येष्ठ नागरिक झाले, आता ते बसायला लागले. तर असं सर्वांच्या सहकार्याने या गोष्टी चालल्या आहेत. जरासं बोलताना आमचे हे भाऊ आहे स्पीकरवाले, त्यांनी तो कॅमेरा लावलाय, तिच्यानं जरासा जीव घाबरतो.
तर असं सर्वांच्या प्रेमापोटी आजची ही सेवा आहे. आपले गुरुनाम गुरु सद्गुरु वैकुंठवासी झेंडूजी महाराज बेडीकर यांचा हा दिंडी परंपरेचा वार्षिक मुक्काम नाम सप्ताह. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा दिंडी परंपरेचा वार्षिक नाम सप्ताह. त्या सप्ताहाला गेल्या काही वर्षापासून थोडंसं वेगळं स्वरूप भेटलं. नाम सप्ताह म्हणलं की लोक जरासे भावना जराशा बदलल्या, मग तिच्यामध्ये कीर्तनी सप्ताह सुरू झाला. कीर्तनी सप्ताहामध्ये मग काहीतरी कथा असावी, मग भागवत, रामायण, गाथा पारायण, अनेक अनेक गोष्टी झाल्या. या वेळेला मात्र विश्वस्त मंडळांनी एक आगळा आणि वेगळा उपक्रम सादर केला. मला आनंद वाटला. ज्या परिसरामध्ये जे दैवत आहे ते आईसाहेब मुक्ताई, त्या आईसाहेबाविषयी बरेच लोक अनभिज्ञ आहे. अजूनही काही काही गावं असे आहे की त्या गावामध्ये आईसाहेबाची आरती माहिती नाही. आरती कोणती आहे? आपला हा परिसर जो ओळखला जातो तो आईसाहेब मुक्ताईच्या क्षेत्रछायेमुळे. तर त्या आईसाहेबांचं दिव्य चरित्र आपल्या इथे या वर्षी सप्ताहामध्ये आयोजित केलेलं आहे. मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. किती लोक कथा ऐकण्याकरता येतात. कथेचे प्रवक्ते आमचे हरिभक्त परायण सुरेश महाराज यांच्या अमृतमय वाणीतून आपण कथा श्रवण करीत आहे. बरं नुसतं चरित्र नाही, ते संगीत चरित्र आहे. संगीत रंगीत म्हटलं की बरं आनंद वाटतो. हरिपाठही मी आलो त्यावेळेला इथं जागा भेटत नव्हती महाराज, इतके हरिपाठाला टाळकरी होते. ते बालगोपाल कुकडे गेले काय माहिती आता, हे बसले आहे जरासे, असू द्या. हरिपाठ करता करता कीर्तनात बी उभं करत जा जरासे, अरे आले आहे. तर असा मोठा आनंद प्रेमाचा उत्सव. आपल्या उत्सवाला सदिच्छा भेट शुभ आशीर्वाद ज्यांनी द्यायचे आहे ते आमचे हरिभक्तपरायण संत खुशाल भाऊ फैजपूरकर यांच्या परंपरेचे निष्ठावान नव्हे, त्यांच्या परंपरेचे गादीपती आमचे हरिभक्तपरायण प्रवीणजी महाराज फैजपूरकर हेही आज आलेले आहे. प्रेमापोटी आहे. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाशिवाय या गोष्टी चालत नाही. सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे की दसकी लकडी एक्का बोजा. बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे, मंदिराचा सप्ताह आहे, मंदिराचे लोक पाहतील. मंदिराचे लोक कुठून पाहतील? खिडकीतून? अरे हा गावाचा सप्ताह आहे, फक्त मंदिराचे लोक त्याचे कारभारी आहे. मंदिरातल्या लोकांचा सप्ताह नाही, हे फक्त कारभारी आहे, नियोजन करणारे आहे. कुठं काय कमी पडतं, काय करायचं, कार्यक्रमाची रूपरेषा आखणारे आहे. सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव चालतो आहे. आपल्या उत्सवामध्ये गावातील अनेक दानशूर दात्यांचे नाव आहे. आजच्या दिवशी ज्यांचं दान आहे ते आहे सकाळच्या वेळेला श्रीयुत गोविंदा विष्णू भंगाडे यांच्याकडून सकाळचा नाश्ता झालेला आहे. सकाळचं अन्नदाते आहे श्रीयुत बाळू सुका बराटे यांच्याकडून अन्नदान सकाळचं झालेलं आहे. आणि संध्याकाळचं अन्नदान आहे श्रीयुत भागवत दयाराम फेगडे. भलं मोठं अन्नदान होतं व या संध्याकाळच्या कार्यक्रमाला हजर होतो. मला जर माहिती असतं तर मी सकाळपासूनच आलो असतो. बरं, उद्या नाश्त्याचं पाहू बरं. बरं. आणि आजची ही कीर्तन सेवा श्रीयुत वैकुंठवासी रवींद्र किसन कोल्हे यांच्या स्मरणार्थ श्रीमती कुसुमबाई किसन कोल्हे यांच्याकडून ही कीर्तन सेवा आहे. आनंद आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेला असं वाटतं की ह्या एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या कार्यक्रमामध्ये सर्वांचा सहभाग आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम करणं सोपा जातो आहे. सर्व लोकांनी अन्नदानाची कीर्तनाची सेवा घेतलेली आहे. तर भगवंतही त्यांचा मनोकाम पूर्ण करो हीच देवाकडे प्रार्थना करतो आणि अभंगाकडे वळतो. तुकोबाराय आज भगवंताच्या प्रेमाचे लक्षण सांगताय. भगवंत आपल्या भक्तावरती प्रेम करतो याचे काय प्रमाण आहे ते प्रमाण लक्षण सांगण्याकरता आजच्या अभंगाची इति कर्तव्यता आहे, परम प्रयोजन आहे. तुकोबारायांनी संपूर्ण समाजाकडे बघितलं. त्या समाजाकडे बघितल्यानंतर तुकोबारायांच्या लक्षात आलं सर्व लोकांची धावधाव पळपळ सुरू आहे. काही माणसं पूर्वेकडे धावताय, काही माणसं पश्चिमेकडे धावताय, काही माणसं उत्तरेकडे धावताय, काही माणसं दक्षिणेकडे धावताय. सर्व लोकांची धावधाव पळपळ आहे. एस टी I मध्ये जागा भेटत नाही आहे.
तुकोबारायांनी त्या लोकांना विचारलं, का हो सज्जन हो, एवढी तुमची धावपळ कशा करताय? त्यावेळेला त्या सत्पुरुषांनी उत्तर दिले, महाराज आम्ही जीवनामध्ये रिकामी फिरणारे माणसं नाही. तुम्हाला काय वाटलं की अमृत योजनेचा लाभ घेऊन आम्ही फिरणारे माणसं आहे? महाराज म्हणले, मग का धावधाव पळपळ आहे? त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही एका वस्तूच्या शोधार्थ फिरत आहे. म्हणे कोणत्या वस्तूच्या शोधार्थ फिरत आहे? त्यांनी त्या वस्तूचं नाव सांगितलं, सुख. कोणत्या वस्तूच्या? सर्व जणांची एकच इच्छा आहे की आमच्या जीवनामध्ये काय मिळावं? सुख मिळावं. आम्ही सुख नावाच्या वस्तूच्या शोधार्थ फिरतोय, परंतु आम्हाला सुख मात्र मिळालं नाही. तुकोबारायांनी विचारलं, कधीपासून फिरताय? म्हणे फार लहानपणापासून फिरतोय सुख मिळवण्याकरता. मग मिळालं का सुख? त्यांचं उत्तर आलं, नाही महाराज. मग इतके वर्ष प्रयत्न करूनही तुमच्या जीवनात सुख मिळालं नाही, मग तरी सुद्धा तुम्ही त्या सुखाच्या शोधार्थ आहे? म्हणे हो महाराज, आम्हाला अजूनही आशा आहे की आमच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस ते सुख मिळेल. त्या आशेवर आमचा जन्मचा जन्म चालला आहे. सर्व सुखाची आशा जन्म
जन्म गेला.
सर्व सुखाचे आशा जन्म गेला.
क्षण एका मुखे यत्न नाही केला,
प्रणय यत्न नाही केला.
यत्न नाही हिंडता तिच्या किन पावला.
हिडता दिशा किण पावला.
माया विकेला
देव माझा
माझे द्वैत नेनसे कोणी, माझे द्वैत नेनसे कोणी, माया विके.
केला देव माझा, माझे द्वैत नेणते कोणी, माझे द्वैत नेणते कोणी.
त्यांनी उत्तर दिले, महाराज आमचं संपूर्ण जीवन हे सुखाच्या आशेवर चाललंय. मग का एवढा प्रयत्न करूनही सुख मिळालं नाही? नाही. परंतु नुसतं सुखाच्या शोधार्थ फिरताय का सुख मिळवण्याकरता काही प्रयत्नही चालले आहे? काही काही लोक नुसते बसून राहतात व बसून राहतात, अजून आम्हाला देव भेटला नाही, अजून आम्हाला देव भेटला नाही. का रे देव भेटी करता काही प्रयत्न केले का? म्हणे नाही, बसतो मंदिराच्या ओट्यावरनं गप्पा मारतो.
हो, तुम्ही सुख मिळवण्याकरता काही प्रयत्न केले का? त्यांनी सांगितलं, महाराज सुख मिळवण्याकरता आम्ही काय नाही प्रयत्न केले. ज्याने ज्याने जे जे साधन सांगितलं ते ते सर्व साधन आम्ही केलं. कोणी म्हणलं हनुमंतरायाला एकवीस लवंगाच्या माळा घाला, काय भेटतं लोक काय माहिती भाऊ, कोण सांगतं एकवीस लवंगाची माळा. हनुमंतरायाला उलट्या तेरा फेऱ्या मारा, पिंपळाची पूजा करा, अमुक करा, ह्या झाडाची पूजा त्या झाडाची पूजा. नव्हे नव्हे आम्हाला सोपा मंत्र कळाला, एक लोटा जल. आता आहे बुवा आपल्या इथं पाठवशाळा. तर तेही सर्व गोष्टी केल्या, परंतु आमच्या जीवनातलं दुःख गेलं नाही, सुख मिळालं नाही. असं एक दोन साधन नाही, ज्याने जे जे साधन सांगितलं ते ते सर्व साधन आम्ही केलं. नाना साधनांच्या केल्या खटपटा,
नाना साधनाच्या केल्या कटपटा,
परित्यान पावती होयाच्या दारवंटा.
परिणाम भवती याच्या दारवंटा.
जाणो जाता जाणीव घाली आडफाटा.
दादा निघाले आळवा.
योगाभ्यास
योगाभ्यास सिद्धी रोधी जाती वाटा, धन्य आनंदाची सापडली वेळ, धन्य आनंदाची सापडली वेळ.
आनंदाचे योगाभ्यास सिद्धी रोधी जाते.
रोधी जाती वाटा,
आनंदाचे सापडले वेळ, धन्य आनंदाचे सापडले वेळ.
नाना साधनांच्या गेल्या घटा घटा, परिणाम पावती वयाच्या दारवंटा, जाणो जाता जाणीव घाली आड फाटा, योग अभ्यास सिद्धी रोधी जाती वाटा.
आम्ही जीवनामध्ये नाना साधन केले, ज्याने जे जे उपाय सांगितले ते सर्व उपाय केले, परंतु अजूनही आमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त झालं नाही. तुकोबाराय म्हणले, भल्या माणसांनो, हो सुख मिळवण्याकरता इतरत्र जाण्याची गरज नाही. सुख मिळवण्याचा एकच राजमार्ग आहे, त्या देवाला आपलंच करा. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचत नाही? लोक म्हणले काय ज्ञानेश्वरी तर वाचली पण आमच्या लक्षात नाही राहिलं. म्हणे भगवंताचं स्वतःचं वचन आहे.
ना तरी विद्या का वैसा या प्राणियासी ऐसा, मजन भजता भरवसा सुखाचा कोण. काय शब्द आहे भगवंताचे. अरे अर्जुना, जेथपर्यंत हे लोक माझं भजन करणार नाही तेथपर्यंत सुखीच होणार नाही. आणि हे गोष्ट मी सुद्धा हजार रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. ज्यांच्या घरी कोटीनं रुपये होते, कशाने कोठ्याय ना कोठ्याय ना, नुसती एक कोठी नाही, कोठ्याच्या कोठ्या भरेल होत्या, नुसतं विमान क्रॅश झालं. आहे का सुख? लक्षात ठेवा. भला मोठं पद भेटलं पण आलं का उपयोगाला? शेवटी संत वचनच खरं ठरत आहे. येथे न चले काही संता सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल काही, तुका म्हणे तै यमाज्ञा.